बुलढाणा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष संगीतराव भोंगळ यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून आज वरवट बकाल येथील व्यापारी प्रतिष्ठानामध्ये शिवजयंती उत्साहात साजरी झाली. व्यापारी प्रतिष्ठानातील अनेकांनी यावेळेस छत्रपती शिवाजींचं पूजन केलं. प्रतिष्ठानातील सर्व व्यापारी घटक यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी छत्रपतींच्या प्रतिमेचं आज सालाबादप्रमाणे आपल्या या ठिकाणी सुद्धा व्यापारी प्रतिष्ठानाच्या वतीने ही शिवजयंती साजरी होत आहे आणि जे काही आपली प्रमुख या निमित्तानं आपण ज्यांना बोलावलं ती सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आता आजच्या दिवशी जे ठरलेलं जे दरवर्षी असते की तुमच्यामध्ये कोणी व्यापाऱ्यामध्ये काही कोणाचा घरी काही दुःखद घटना झाली तर त्याला त्याचा शोक व्यक्त करणे, एखाद्याला काही जर आपलं चांगलं कार्य आपल्या परिस्थितीमध्ये केलं तर त्याचा गुणगौरव करणे, किंवा तुमच्यापैकीच काही असलेले लोक माझ्यासारखे की ज्यांना काही असं मानपान जर मिळालं तर त्याचा सत्कार करणे हा तुमचा दरवर्षाचा व्यवस्था आहे. त्याप्रमाणे यावर्षी आपण तुम्ही ऐकत असाल प्लॅस्टिक निर्मूलन ही अत्यंत काळाची गरज आहे आणि याचा पहिल्यांदा आपल्या तालुक्यामध्ये उहापोह जो यांनी केला ते मनीष गांधी वानखेडचे, की ज्यांना त्या वया म्हणजे या वयात खरं म्हणजे आम्ही असं म्हणतो की या वयात त्यांना सुचावं, कारण आमच्यापेक्षा ते बरेच लहान आहेत आणि आम्हाला सुद्धा एक दिसलं नाही, राजभाऊ असेल आम्ही असेल, आम्ही प्रयत्न केला पण ते प्रयत्न आमच्याकडे यशस्वी झाला नाही. पण सरांनी इतका इतका चांगला तो कार्यक्रम राबवला आणि कमी कालावधीमध्ये त्या ठिकाणी त्यांनी एक हजार स्टीलचे ताटं आणले, जेणेकरून आगामी काळामध्ये वानखेडसारखं गाव हे भंडाऱ्याचं गाव आहे, या ठिकाणी हजारो लोकांची जेवणावळी चालतात आणि त्या ठिकाणी प्लॅस्टिकच्या पत्रवाळ्या, प्लॅस्टिकचे ग्लास, प्लॅस्टिकचं डवले वगैरे याचा वापर होते. तर हे सर्व टाळण्यासाठी म्हणून आणि त्याच्यातून जे काही पुढे आजार होतात त्याची तीव्रता जे त्यांच्या लक्षात आली मनीष भाईच्या, तर त्यांनी त्यासाठी म्हणून राजू अशा पद्धतीने एक उपक्रम राबवला आणि एक आवाहन केलं समाजातल्या काही प्रतिष्ठित लोकांना. तर त्या आव्हानाला लोकांनी चांगली साथ दिली आणि जवळपास दीड लाख रुपयाचे ते स्टीलचे ताटं आणि ग्लास वगैरे या ठिकाणी वानखेडमध्ये आलेले आहे. त्यानंतर अशाच पद्धतीनं प्रतिराशीला अभय मारोळे आणि इतरांनी सुद्धा केलं, तिथं सुद्धा झालं, पण त्याची खरी सुरुवात त्या व्यक्तीने केली. त्या मनीष गांधीचा सत्कार आज आपल्या जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष संगीतराव भोंगळ करतील अशी मी त्यांना विनंती करतो. व्यसनमुक्तीच्या अनुषंगाने सुद्धा मनीष भाईंनी आपल्या गावामध्ये एक चांगला उपक्रम राबवला. शेकडो लोकांना त्यांनी दारूपासून अलिप्त केलेला आहे आणि अनेकांना अजूनही त्याचा सातत्याने प्रश्न आहे. त्यासाठी मोठा उपक्रम सुद्धा त्यांनी राबवलेला आहे. आपल्या स्वतःच्या खर्चाने ते त्या ठिकाणी त्या अशा लोकांना नेतात आणि त्यांच्यावर सातत्याने लक्ष ठेवून त्यांनी दारूपासून आपला कुटुंब कसं वाचवावं हा सुद्धा त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळे हे खरंच मोठी सत्कारायोग्य आहे असं मला वाटतं.
संग्रामपूर तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी नव्यानेच निवड झाल्यामुळे यावेळी प्रल्हाद दातार यांचासुद्धा सत्कार व्यापारी प्रतिष्ठानाच्या वतीने करण्यात आला. Cameraman Jayesh Datar, Sakshidar news, Warwat Bakal, Sangrampur.